मित्रांनो, हा एक कुंदा चहा. ह्याच्यामध्ये बघा, हे असा कुंदा असतोय. तुम्हाला प्रश्न पडला असेल हे कुंदा म्हणजे काय आणि कसं लागतं, कारण बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये पण मी पाहिलेलं, एकदा प्यायची इच्छा होती. मित्रांनो, ह्या काकू त्या सांगतात बा कुंदा चहाची स्पेशालिटी.
कुंदा चहा स्पेशल.
किती रुपयाला आहे? मित्रांनो, लय दिवस झाला ऐकतोय कुंदा चहा, कुंदा चहा. काय को असतोय कुंदा चहा? तुम्ही प्यालाय का? तर चला येऊन बघूया. मी पण म्हटलं काय कुंदा चहा, नक्की बघूया. मस्त एक चमचा असतोय चहा दिलेला आणि त्यात चमच्याने हलवायचं असतंय, त्यात काय टाकतात काय नो. तर चला बघूया कुंदा चहा कसा आहे. मित्रांनो, मी आलो होतो चौफुल्याला जरा कामानिमित्त, तर इथं मला कुंदा चहा दिसला, ह्या काकूंनी बनवलेला. तर चला बघूया पिऊन कसा आहे कुंदा चहा. मित्रांनो, मी पण आपल्या भागात पहिल्यांदाच कुंदा चहा पाहिल्यामुळे मी म्हटलं चला पिऊन तर बघावं कसा असतं कुंदा. हे पहिल्यांदा मला बघितलं वाटलं गुळच आहे काय, गुळाचाच चहा असते काय कुंदा चहा म्हणजे. पण नंतर ना टेस्ट घेतल्यावर कळलं नक्की काय. तर आपण ह्याच्या ओनरला तर विचारणारच आहे काय असते कुंदा चहा म्हणजे. आधी खाऊन बघूया कसा लागतोय कुंदा चहा. हा, ते असतंय, कळलं कळलं. पिय भाऊ, चल लवकर. अशा प्रकारे हलवायचं आणि ते एक जीव करून घ्यायचं. आता पिऊन बघूया. आहा, मस्त आहे म्हणतोय. मित्रांनो, तोंडावरचे एक्सप्रेशन बघून तर समजलंच असेल तुम्हाला कसा चहा एक. मित्रांनो, हे चहा प्यायच्या अगोदर मला पण प्रश्न पडलेला, हे चहामध्ये काय टाकलेलं असतंय नक्की. तर चला विचारूया ह्या मालकाला. एक काकू आहेत, ते बघा आपल्याला सांगतात चहाबद्दल, कसं आहे चहा, कसा बनवला जातो. मित्रांनो, चहा तर रेग्युलरच वाटला मला, त्याच्यामध्ये जे कुंदा टाकलेला आहे त्याच्यामुळे ते खरा फ्लेवर आहे. तर चला विचारूया कसं आहे. मित्रांनो, जे चहा लवर असतील, ज्यांना चहा प्यायला आवडतं, तर त्यांनी एकदा नक्की प्यायलाच पाहिजे असा चहा आहे. कारण रेग्युलर चहा तर आपण रोजच पितो, जरा काहीतरी वेगळं म्हणून कुंदा चहा प्यायला मी आलो होतो. तर कुंदा चहावर पिऊन एकदम खुश झालो मी आणि मस्त लागली टेस्ट. चला आता विचारूया काकूंना. चला मित्रांनो, ह्या काकू त्या सांगतात बा कुंदा चहाची स्पेशालिटी.
कुंदा चहा स्पेशल.
किती रुपयाला आहे?
वीस.
आणि त्याच्यामध्ये ते काय टाकतात कुंदा म्हणजे?
कुंदा म्हणजे खव्यापासून कलाकंद सारखं बनवलेला कुंदा चहा.
मस्त आहे मित्रांनो, वीसच्या मानाने मस्त लागला चहा आणि मला तर आवडला.
आपली एक नंबर क्वालिटी चहा.
क्वालिटी एक नंबर. कुठे आहे तुमचं दुकान सांगा?
चौफुला, सोलापूर हायवे रोड.
मित्रांनो, चौफुला सोलापूर हायवे रोडवर ब्रिजच्या थोडंसं पुढं आलं की शिवशंकर ना, शिवशंकर चहा म्हणून आहे.
हो, शिवशंकर हॉटेलचं नाव आहे शिवशंकर.
नक्की नक्की एकदा भेट द्या. मित्रांनो, चहा तर एवढा गोड न नसतो तो, पण त्याच्यामध्ये जे खवा टाकलेला असतो किंवा जे खवाच म्हणायला लागेल, ते टाकल्यामुळे त्याची टेस्ट वाढते आणि मस्त लागतो. मला तर आवडला कुंदा चहा. आपला रेग्युलर चहा दहाला मिळतो, पण हा वीसला होता, पण क्वांटिटी जास्त होती आणि त्यात कुंदा पण होता. कुंदा कुंदा चहा एकदा पिऊन तर पहा. मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी चहा प्यायला असेल, तुम्हाला आवडला का कमेंट करून नक्की सांगा.